जालना येथे सुरू झालेल्या धनगर समाजाच्या आरक्षण आंदोलनामुळे दिपक बोराडे हे नाव महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आलं. जाफराबाद तालुक्यातील गोंदनखेडा गावचे ते धनगर नेते आहेत. समाजाच्या अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 9 दिवसापासून, म्हणजेच आज त्यांचा उपोषणाचा 10वा दिवस आहे, ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या इशारा मोर्चाला लाखोंची गर्दी झाल्याने ते राजकीय वर्तुळाला देखील त्यांनी वेधून घेतलेलं आहे. प्रचंड मोठी गर्दी जी आहे ती जालन्यातल्या धनगर मोर्चाला झालेली होती. कोण आहेत नेमकं दिपक बोराडे, त्यांची ओळख काय आहे, पहिल्यांदाच ते आंदोलन करत आहेत का, तर असं नाहीये. आपण त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जालना येथे सुरू झालेल्या धनगर समाजाच्या आरक्षण आंदोलनामुळे दिपक बोराडे हे नाव महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आलं. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील गोंदनखेडा या गावचे ते असून त्यांनी 9.5 वर्ष जे आहे ते महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये हेड कॉन्स्टेबलपदी नोकरीसुद्धा केलेली आहे आणि 2014 साली त्यांनी स्वइच्छेने निवृत्ती घेतलेली आहे. पोलीस नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी पूर्ण वेळ समाजकारणाला दिला आणि त्यांचा राजकारणाशी सुद्धा संबंध आहे. बोराडे हे 2014 साली भोकरदन विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा त्यांनी निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी 2019 आणि 2024मध्ये वंचित बहुजन आघाडीकडून विधानसभा निवडणूक लढवली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, परंतु त्यांना त्या ठिकाणी यश आलं नाही. 17 सप्टेंबर 2025 पासून त्या ठिकाणी ते धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत आणि 24 सप्टेंबरला जालना शहरामध्ये एक प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता. राज्यभरातून लाखो धनगर बांधव जे आहेत त्या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. या मोर्चामध्ये भूषणसिंह राजे होळकर, आमदार गोपीचंद पडळकर, OBC नेते प्रकाश शेंडगे, घनश्याम बापू हाके हे देखील त्या मोर्चामध्ये सहभागी होते. धनगर समाज हा मुख्यतः मेंढपाळ समुदाय आहे. पारंपरिकरित्या पशुपालन हा त्यांचा व्यवसाय आहे. महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मुख्यतः धनगर समाजाची संख्या जी आहे ती मराठा समाजाच्या नंतर 2 नंबरची आहे असं मानल्या जातं. त्यांची संख्या जवळजवळ 9% ते 10% इतकी आहे असं सांगितलं जातं. मराठा समाजानंतर धनगर समाज हा राज्यातला दुसरा सर्वात मोठा समाज आहे असं सांगण्यात येतं. धनगर समाजाची ST आरक्षणाची मागणी 1955 पासून सुरू आहे आणि 1967 मध्ये महाराष्ट्र सरकारने विमुक्त जाती आणि नॉमेडिक ट्राईब्स म्हणजेच VJNT समुदायासाठी 4% आरक्षण जाहीर केलं. सध्या त्यांना NT प्रवर्गामध्ये, NT श्रेणीमध्ये, NTC मध्ये 3.5% आरक्षण मिळतं, परंतु त्यांची मागणी ST प्रवर्गाची आहे आणि त्यांना समाविष्ट करण्याची मागणी दिपक बोराडे यांनी केलेली आहे. एवढंच काय तर इशारा मोर्चा जो होता त्या मोर्चामध्ये त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं देखील कौतुक केलेलं आहे. त्यांच्यामध्ये जरांगे पाटलानं त्यांच्या समाजासाठी लढा दिला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं, हे कौतुकास्पद आहे असं त्यांनी जाहीररित्या त्या मोर्चामध्ये बोलून देखील दाखवलेलं आहे. आणि आता त्यांना आंदोलनाची पुढची दिशा सुद्धा ठरवलेली आहे. 1 ऑक्टोबर रोजी आरक्षण न मिळाल्यास राज्यात चक्काजाम आंदोलन करण्याचा त्यांनी सांगितलेलं आहे. धनगर समाजाचे मत महाराष्ट्रातील राजकारणात एक निर्णायक ठरू शकतात आणि अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या माधव पॅटर्नने म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी हे राजकीय समीकरण एक जुळवलेलं होतं, तो एक महत्त्वाचा भाग होता. परंतु माधव पॅटर्नमुळे माधवमधल्या धला कधीही फायदा झाला नाही असं वारंवार सांगितलं जातं किंवा असं म्हटलं जातं. त्याचा जसा फायदा माधवमधल्या धला व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणामध्ये तसा फायदा झाला नाही असं सांगण्यात येतं. म्हणजेच म आणि व या दोन घटकाला फायदा झाला, परंतु ध म्हणजेच धनगर हा घटक संख्येनं तुलनेनं जास्त असताना देखील त्यांचा एक म्हणजे राजकारणामध्ये किंवा त्यांचे नेते तेवढ्या प्रमाणामध्ये मोठे नेते तयार होऊ शकलेले नाहीत, ही सुद्धा टीका वारंवार केली जाते. बोराडे हे सातत्याने गेल्या कित्येक वर्षापासून ST आरक्षणाची मागणी लावून धरत आहेत आणि त्यांच्या आंदोलनाने धनगर समाजाच्या 70 वर्षापासूनच्या आरक्षणाच्या मागणीला एक नवी दिशा दिलेली आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एका नवीन अध्यायाला सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.